कोरपना तालुक्यातील सांगोडा ग्रामपंचायत व दालमिया सिमेंट कंपनीच्या विरोधात कोरपना तहसील व पंचायत समितीच्या समोर विठोबा बोंडे यांनी आमरण उपोषणाला बसलेले आहे. गेल्या 23 सप्टेंबर पासून आमरण उपोषणाला बसले आहे. आज त्यांचा 7वा दिवस आहे.
आमरण उपोषणाच्या समर्थनात आज कोरपना काँग्रेस कमिटी यांच्यातर्फे चक्काजाम आंदोलन करण्यात आलेलं आहे. कोरपना तालुक्यातील सांगोडा ग्रामपंचायतील भ्रष्टाचारामुळे राजकारण चांगलेच तापले आहे. ग्रामपंचायतीवर ग्रामस्थांनी लाखो रुपयाचा भ्रष्टाचाराचा गंभीर आरोप माजी सरपंच सचिन बोंडे व विद्यमान सरपंच संजना बोंडे यांच्यावर केला आहे. पांदण रस्ते, नालीवरील रपटा, अंगणवाडीसाठी साहित्य खरेदी, शैक्षणिक साहित्य वाटप, दिव्यांगांना आर्थिक मदत आणि शौचालय योजना यासारख्या अनेक विकास कामामध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता दिसून येत आहे. या कामासाठी आलेला निधी योग्य प्रकारे वापरला गेलेला नाही, असा आरोप ग्रामस्थांनी केलेला आहे.
आपल्यासोबत बोलण्यासाठी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष उत्तम पेचे आहे. भाऊ, काय प्रकरण आहे आणि काय मागण्या आहे तुमच्या?
दिनांक 23/9/2025ला विठोबा दिनकर बोंडे यांचं आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. उपोषण अशासाठी आहे का ग्रामपंचायतने दालमिया कंपनीला एक ग्राम कमिटीच्या मार्फत जे NOC दिली ती रद्द करण्यात यावे आणि इतर भ्रष्टाचार जो झालेला आहे सांगोडा ग्रामपंचायतीमध्ये, तो भ्रष्टाचार उघडकीस आला. अहवालामध्ये सुद्धा सीओने लिहिलेला आहे का सचिव आणि सरपंच हे दोषी आहे, तर त्या सरपंचवर अपात्राची कारवाई करण्यात यावी आणि सचिव आहे त्यांना तात्काळ निलंबन करण्यात यावं आणि त्यांच्यामध्ये जे अहवालामध्ये जे रिकव्हरी निघालेली आहे ती तात्काळ त्यांच्यावर वसूल करण्यात यावं. आणि सांगायचं तात्पर्य असं का आज उपोषणकर्त्याचा सातवा दिवस आहे. दोन उपोषणकर्ते बसलेले आहे. पुन्हा एक राजू कोले सुद्धा त्यांच्यासोबत पुन्हा समर्थनात बसलेले आहे. कारण तर आज जवळपास 2000पेक्षा जास्त लोक इथं बसलेले आहे, वेठीस धरलेलं आहे, परंतु शासनाला अजूनपर्यंत कसल्या प्रकारची जाग आलेली नाही आहे आणि कुठलाच अधिकारी आत्तापर्यंत इथे या स्थळी येऊन भेट दिली नाही. आणि एकच आमची मागणी आहे, त्या ग्रामपंचायतीत दिलेले NOC हे तात्काळ स्थगित देण्यात यावे, रद्द करण्यात यावी, हीच आमची मागणी आहे. जर समजा आज जर काही जर निर्णय न झाला तर याच्या नंतर एक तीव्र असं आंदोलन छेडण्याची लोकांमध्ये ती भावना आहे. हेच मला इथं सांगायचं आहे.
आपल्यासोबत काँग्रेसचे नेते विजय बावणे सुद्धा आहे. आपण त्यांच्यासोबतही बोलण्याचा प्रयत्न करू. भाऊ, काय सांगाल तुम्ही?
सांगोडा ग्रामपंचायतचा प्रताप सांगोडा ग्रामपंचायतनी बाकी जे भ्रष्टाचार केला त्याच्याबद्दलचा जो काही चौकशीचा अहवाल येईल, होईल ते होईल, परंतु फक्त आमची सध्या एकच मागणी आहे की त्यांनी शासनाची गायरान जागा ही परस्पर म्हणजे 4,500 लोकवस्तीचा गाव असताना या 5 लोकांनी, एक सरपंच आणि 4 मेंबरनी 50 एकर म्हणजे 20 हेक्टर जागा कंपनीला पैसे घेऊन परस्पर देऊन टाकली. आणि हे प्रकरण जेव्हा गावातल्या युवक लोकांना माहीत झालं, त्या युवक लोकांनी मागच्या 3 वर्षापासून हे प्रकरण धरून ठेवलं, परंतु कोणताही अधिकारी, कोणताही जिल्हाधिकारी, मुख्याधिकारी, सीओ किंवा बीडीओ किंवा तहसीलदार याच्यावर अजिबात लक्ष देत नाही. आम्ही आता 2007 म्हणजे 23 तारखेपासून विठोबा दिनकर बोडे हा पोरगा, बोंडे हा पोरगा 7 दिवसापासून बसलेला आहे. आणि आमची एकच मागणी आहे की तुम्ही फक्त आमची त्यांना दिलेली एनओसी रद्द करा. त्याच्यासाठी आम्ही सीओला विनंती केली, कलेक्टर साहेबांना विनंती केली, परंतु हे प्रशासन काही हालत नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही आज जो या ठिकाणी निर्णय घेतला, आज 2000 लोक या ठिकाणी आम्ही आलो आहे आणि जोपर्यंत आमचा निर्णय होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. समजा जर आज काही आमचा निर्णय झाला नाही तर उद्या हे लोक आम्ही जाळपोळ केल्याशिवाय सरकारी वाहनं, सरकारी इमारती जाळपोळ करू आणि आम्ही आमचा न्याय घेऊ. कारण आज 7वा दिवस आहे, तो मुलगा आज म्हणजे त्याला चक्कर येत आहे, त्याची बीपी लो झाली आहे, त्याचा शुगर लो झाला आहे, परंतु प्रशासन लक्ष देत नाही. प्रशासनाने पडदे पांघरून घेतले आहे. गोरे इंग्रज गेले परंतु हे काळे इंग्रज आले आणि प्रशासनावर दबाव टाकून आमच्या गोरगरीब लोकांची माती करून राहिले. करता माझी एकच विनंती आहे जिल्हाधिकारी साहेबांना की आमची मागणी पूर्ण करा, एवढा संदेश त्यांना कळवा.
पंचायत समिती समोर आमरण उपोषण चालू आहे, त्याच्यात आज चक्काजाम आंदोलन आहे. सूरज भाऊ, आपण काय सांगाल त्या संदर्भात?
चक्काजाम आंदोलनाची परिस्थिती गावकऱ्यां म्हणजे साध्या भोळ्या भाबड्या गावकऱ्यांपर्यंत येणे ही म्हणजे प्रशासकीय अधिकाऱ्यांची आणि प्रशासनाची स्पष्टपणे विफलता प्रशासकीय कामावर दिसून येते आहे. गायरान जमिनीचा एकीकडे प्रशासन सांगतं, महसूल विभाग, की गायरान जमिनी संदर्भामध्ये 2011च्या आदेशानुसार निर्णय घेण्याचे अधिकार हे महसूल विभागाला आहे, मान्य आहे. परंतु त्याची जी प्रोसेस म्हणजे एनओसी जी ग्रामपंचायतनी दिलेली आहे ती प्रोसेस आता ह्यांनी प्रथम सुरू केली. ज्या पद्धतीने सर्वदूर कंपन्यांना प्रॉफिट व्हावं म्हणून देशभरामध्ये जमिनी शेतकऱ्यांच्या, आदिवासी लोकांच्या जमिनी या मोठमोठ्या उद्योगपतींच्या घशामध्ये चाललेल्या आहेत. आमच्या इथेही काही तो भाग सुटलेला नाही, तो हाच प्रकार आहे. गावकऱ्यांचा स्पष्टपणे विरोध असताना देखील GR मध्ये स्पष्टपणे नमूद आहे की संपूर्ण ग्रामसभेची देखील परवानगी हवी आहे व आवश्यक आहे. तसे असताना देखील NOC देण्यात आली, ती NOC तात्काळ रद्द व्हावी, ग्रामसभा पुन्हा घेण्यात यावी. या फक्त दोन मागण्या रास्त आणि कायदेशीर मागण्या, जे गावकऱ्यांचा अधिकार आहे. फक्त या मागण्या घेऊन गेल्या 3 वर्षांच्या अधिक काळापासून गावातले युवा संघर्ष करतायत. त्यांच्यावर उपोषणाची बारी आली. 7वा दिवस आजचा आहे. उद्या जर तो व्यक्ती उपोषणग्रस्त युवा मरण पावला तर ही जबाबदारी संपूर्णतः प्रशासनाची असेल आणि त्याच्यानंतर मग प्रशासकीय सामानांचं किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांचं किंवा प्रशासकीय मालमत्तेचं काय होईल, गावाकऱ्यांचा जो उद्रेक होईल त्याला संपूर्णतः प्रशासन व जिल्हाधिकारी जबाबदार असतील व CO जबाबदार असतील, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
आपण पाहू शकता, जर शासन प्रशासन जर ठोस पावलं घेतले नाही तर येणाऱ्या काळामध्ये या आंदोलनाचा उद्रेक होईल असं गावकऱ्यांच्या वस्ती आणि काँग्रेसचे नेते म्हणत आहे. Bhairav Divse, Aadhar News Network, Chandrapur.